की सुसंस्कृत महाराष्ट्र. आम्ही सगळं सांगतो, यशवंतराव चव्हाणांचं सुसंस्कृत महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं सुसंस्कृत महाराष्ट्र. त्या जुन्नर तालुक्याने अनेक आमदार पाहिले, त्या जुन्नर तालुक्याने अमोल कोल्हे साहेबांसारखे खासदार पाहिले, अनेक खासदार पाहिले, आढळराव दादा सुद्धा असतील पाहिले. अनंतराव पाटील लहान असताना मी एक काही 2 वर्षाचा असताना अनंतराव पाटील साहेबांसारखे खासदार पाहिले. परंतु जुन्नर तालुक्याने संस्कृतीने आपली पातळी सोडली नाही हे मला सांगितलं पाहिजे. निवृत्ती शेरकर खासदार होते, पातळी मला म्हणायचे ही 25 वर्ष राजकारणात आहे. आणि या ठिकाणी मी भाषण नाही करणार, दुःख झालं म्हणून बोलतो. परंतु आता मी असे खासदार आहे, आमचं काय झाले, कोणी येणार तर मार्केट एवढी सोपी झाली, संजय काळे सोपा झाला बोलायला. अध्यक्ष असतील आपण संयम आहे, सुसंस्कृतपणा आहे. गेले 2 महिने चालले टिव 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 टिव, काय चालले काय चालले आपल्याला माहिती आहे, जुन्नरकरांना माहिती आहे. खासदार साहेबांपुढे सांगतो, कोणती संस्था असेल तर संचालक मंडळाचं बहुमताला महत्व आहे, बरोबर. संस्थेचे सुद्धा खासदार साहेब आहेत, जरी किती म्हणा तर बहुमत कोणतंही जे आहे. परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पणन कायदा जो आहे, कृषी उत्पन्न ऍक्ट, त्याच्या अंडर चालते. आमचे बॉस असिस्टंट रजिस्ट्रार, DDR, पणन संचालक, पणन मंत्री महोदय आहेत. आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते. आम्हाला काय वाटलं, संजय काळेंना काही वाटलं, माझ्या संचालकाला काही वाटलं, त्याला मंजुरी मिळत, हे आपल्याला माहिती आहे. आपण सोसायटीला मोठी मोठी नेते मंडळी आहेत, सगळी मंडळी आहेत. आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, आजपर्यंत पाळला. मी फक्त आमदारकी लढवले नाही, पण याचा अर्थ आमदार असले म्हणजे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला नाही म्हणजे काय लायसन्स दिलं नाही की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे. पण आमदाराचा सुपुत्र आहे, पण आमदार आता ठीक आहे, अतुल शेटला म्हणलं पोलीस साहेब चलो खासदार कोण त्यांना करायचं, सत्य चलो तुमच्या मागं, पण याचा अर्थ कोणाला काही करू नये, मर्यादा सुसंस्कृतपणा. आज खासदार साहेबांना मी आपल्या आमदार साहेबांना सांगितलं, त्याचा फोटो टाकला आमदार म्हणून, शरददादा सोनवणे तालुक्याचा आमदार म्हणून मी प्रोटोकॉल पाळला, माझ्या संचालकांनी त्याचा फोटो टाकला, त्यांच्या हस्ते पण उद्घाटन ठेवलं होतं, त्यांना फोन केला, ते म्हणाले मला वेळ घेतला नाही, मला काय माहित नाही. अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला, भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे. त्यांना आम्ही हे केलं, अतुल शेटला अध्यक्ष त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना, नाही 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 म्हणले प्रोटोकॉल तुम्ही पाळत नाही, असं नाही तसं नाही.